हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपलं Nisarg Agro Farm या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपल्या कोंबडीने छान अशा 10 गोंडस पिल्लांना जन्म दिलेला आहे. आपण या कोंबडीखाली 12 अंडी ठेवली होती, त्यामध्ये 10 अंड्यामधून पिल्ले निघाली आहे व 2 अंडी ही खराब झालेली आहे. आपण त्यांना बाजरा आणि गुळाचं पाणी दिलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, कशा प्रकारची कोंबडीची पिल्ले आहे. तर आपण यांना सुरुवातीचे 3 दिवस गुळ पाणी आणि नंतर मल्टीव्हिटॅमिन व लिव्हर टॉनिक देणार आहे. मित्रांनो, पाहू शकता की छान अशी पिल्लं, गोंडस पिल्लाला जन्म दिला आहे कोंबडीने. हे पिल्लाला स्वतः खाण्याकरता शिकविते. एक पिल्लू मित्रांनो इकडे गेलेलं आहे, पाहू शकता मित्रांनो. आपण हिला 12 अंडी दिली होती, त्यापैकी 10 अंड्यातून पिल्ले काढलेली आहे. पाहू शकता कशा प्रकारे आपल्या पिल्लाला जवळ घेते. ही पिल्लं मित्रांनो आपण आणि कोंबडी नागपूरला पाठवणार आहोत. नागपूरहून ऑर्डर आलेला आहे. पाहू शकता. गावरान, प्युअर गावरान ब्रीड, गावरान पिल्ल, कोंबडीची पिल्ली. ते स्वतः शिकवते मित्रांनो आपल्या कोंबडीच्या पिल्ल खाण्याकरता.
आपला असा फॉर्म आहे मित्रांनो, घराशेजारीच. तुम्हाला वेळोवेळी आपण आपले व्हिडिओमार्फत माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो, आपल्या फार्मवरील अपडेट. तर ही पिल्लं आपल्याला रविवारी नागपूरला पाठवायची आहेत. कोंबडी प्लस पिल्लं. ते बघा तुम्ही मित्रांनो, पिल्लं. कोंबडी स्वतः आपल्या पंखाखाली घेते आणि त्यांना ऊब देण्याचा प्रयत्न करते.